काही दिवसांमध्ये नवरात्र सुरू होणार आहे आणि उपवासाच्या दिवसात पौष्टिक आणि हलकी अशी वरीच्या तांदळाची खिचडी म्हणजेच भगर, फक्त काही सोप्या साहित्याने झटपट तयार होणारी ही रेसिपी नवरात्रीसाठी उत्तम पर्याय आहे. उपवासात ऊर्जा, चव आणि पोटभर जेवण यासाठी वरीची खिचडी नक्की करून बघा. काही वेळा काय होते, आपण साबुदाणा भिजत घालायचं विसरतो, त्यावेळी ही अशी चविष्ट वरीच्या तांदळाची खिचडी तुम्ही बनवून बघा. खूप कमी वेळात आणि खूप कमी साहित्यात तयार होते आणि चवीला अप्रतिम. नमस्कार, मी रसिका, Rasu chi Rasoiमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम आपल्याला वरीच्या तांदळाची खिचडी बनवण्यासाठी इथे मी एक कप वरीचं तांदूळ घेतला आहे. काही ठिकाणी याला भगर पण म्हणतात. तर यामध्ये एक कप आणि हे दोन कप पाणी घालून बाजूला ठेवूया. हे झाकून बाजूला ठेवलं आहे आणि इथे गॅस ऑन करून यावर एक कुकर ठेवू. कुकर तापला की यामध्ये एक चम्मच इथे मी तूप घालत आहे. तुमच्याकडे शेंगदाणा तेल असेल, शेंगदाणा तेलसुद्धा वापरू शकता. तर तुपामधली वरीची खिचडी खूप स्वादिष्ट लागते. तूप गरम झालं की यामध्ये कढीपत्ता घालूया. कढीपत्ता तडतडला की यामध्ये मी इथे एक बटाटा सोलून कट करून घेतला आहे. बटाटा घालूया. मी ते फोडणीमध्ये जिरा घातला नाही. तुम्ही उपवासाला जिरा खात असाल तर फोडणीमध्ये जिरा अवश्य घाला. इथे मी बटाटा थोडं परतून घेणार आहे. काही सेकंद परतून झालं की यामध्ये आता आपण एक चम्मच लाल तिखट घालणार आहोत. तुम्ही याऐवजी हिरवी मिरचीसुद्धा घालू शकता. आता यामध्ये आपण भिजत घातलेलं भगर घालूया. तर भगरामधलं पाणी काढून घेऊया आणि आणखी एक पाण्याने भगर स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी भगर स्वच्छ धुवून घेतली आहे. हे भगर या बटाट्यामध्ये घालूया आणि बटाट्यासोबत थोडंसं परतून घेऊया. अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणा भाजून वगैरे काही न घेता नुसती असेच कच्चे शेंगदाणे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट या भगरमध्ये घालूया आणि यामध्ये आता पाणी घालूया. तर आपण एक कप वरीचा तांदूळ घेतला होता, त्यासाठी इथे मी चार कप यामध्ये पाणी घालणार आहे. हा तिसरा कप आणि हा चौथा कप. तर आपण इथे चार कप पाणी या वरीच्या तांदळामध्ये घालून घेतला आहे आणि एकदा तळापासून छान ढवळून घेऊया. यामध्ये सिंधव मीठ घालूया. तर चवीपुरतं सिंधव मीठ घाला आणि कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवर फक्त एकच शिट्टी काढायची आहे.
कुकर पूर्णपणे थंड झाला आहे. कुकर उघडून पाहूया. तर पहा, एकच शिट्टीत छान भगर शिजला आहे. सर्व करूया. तर इथे एक डिशमध्ये एका बाजूला वरीच्या तांदळाची खिचडी आणि एका बाजूला दही काढून घेऊया. ही वरीच्या तांदळाची खिचडी आणि दही तुम्ही खाऊन बघितली आहे का कधी? कमेंट करून नक्की कळवा. आणि नसेल खाल्ली तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. काही जास्तीचे साहित्य वगैरे लागत नाही, कमी साहित्यामध्ये टेस्टी अशी वरीच्या तांदळाची खिचडी तयार होते. तुमच्या मित्र मैत्रिणी नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. प्लीज एक लाईक करा. आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.